नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये होत असलेल्या पावसामुळे गोदावरी नदीला पूर आला असून पुराचे पाणी मोठ्या वेगाने पैठण येथील जायकवाडी धरणामध्ये दाखल होत आहे. मंगळवारी सायंकाळी 6 वाजेच्या दरम्यान 97,468 क्युसेक वेगाने पाणी येत आहे. यामुळे धरणाची पाणी पातळी झपाट्याने वाढत आहे. मंगळवारी सायंकाळी धरणाची पाणी पातळी सरासरी 60% गेली आहे. जायकवाडी धरणामध्ये सायंकाळी 6 वाजेपर्यंत 1990.841 दशलक्ष घनमीटर असा एकूण साठा उपलब्ध झालाय. सायंकाळी 6 वाजेपर्यंत जलसाठा 59.98% गेल्याचे नियंत्रण कक्षाच्या वतीनं सांगण्यात आलंय. नाशिक नगर जिल्ह्यांमध्ये 2 दिवसांपासून दमदार पाऊस होत आहे. गोदावरी नदीला देखील पूर आलाय. हे पाणी जायकवाडीच्या दिशेने झोपावत आहे. त्यामुळे आगामी 2 दिवसांमध्ये धरणाच्या पाणी साठ्यामध्ये आणखी मोठी वाढ होणार असल्याचं निश्चित मानलं जात आहे. धरणाचे कार्यकारी अभियंता प्रशांत जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली शाखा अभियंता विजय काकडे हे वाढत्या पाणी पातळीवर लक्ष ठेवून आहे. नाशिक अहमदनगर जिल्ह्यात दीर्घकाळ पावसाने ओढ दिली होती. त्यामुळे जायकवाडी धरण भरते की नाही अशी शंका व्यक्त केली जात होती. मध्यंतरी नाशिक जिल्ह्यात मोठा पाऊस होऊन गोदावरीला पहिला पूर आला. त्यामुळे जायकवाडीची पाणी पातळी हळूहळू वाढू लागली. 2 दिवसांपासून गोदावरी नदीला पूर आल्याने ही वाढ झपाट्याने होऊ लागली आहे. पावसाळ्याच्या तिसऱ्या महिन्यात का होईना जायकवाडी धरण निम्म्याहून अधिक भरल्याने सर्वत्र समाधानाचं वातावरण आहे.
नाशिक जिल्ह्यात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे गोदावरी नदीला मोठा पूर आला असून त्या पुराचे पाणी मोठ्या वेगाने पैठण जायकवाडी धरणाच्या दिशेने झेपावत आहे. त्यामुळे दिवसेंदिवस पाण्याची पातळी झपाट्याने वाढ होत आहे. आज घडीला सध्या आपण बघू शकता, जायकवाडी धरण हे सरासरी 60% भरलेलं आहे. 70.33 एवढा TMC साठा या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. आता या घडीला आपण जर बघितलं तर 97,480 क्युसेस या वेगाने जायकवाडी धरणात पाणी दाखल होत आहे. हे पाणी मराठवाड्यातील 5 जिल्ह्यासाठी पिण्यासाठी व शेती सिंचनासाठी वर्षभर पुरेल एवढा साठा या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये, नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण बघायला मिळत आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.